बातमी आहे SharadPawar यांच्या संदर्भात. मुसलमानांचं कौतुक करणाऱ्यांना ग्रंथाची गरज काय? महंत सुधीरदास पुजारी यांनी शरद पवारांवर हल्लाबोल केलेला आहे. पवारांकडून मुसलमानांचं कौतुक केलं जातं आणि मुसलमानांचं कौतुक करणाऱ्यांना ग्रंथाची गरज काय असा सवाल त्यांनी केलाय. महंत सुधीरदास पुजारी यांनी SharadPawar यांच्यावर हल्ला केलेला हल्लाबोल केलेला आहे.
SharadPawar साहेब त्या ठिकाणी म्हणत आहेत की आज भारताला रामायण किंवा महाभारत याची काय गरज आहे आणि आज अक्षय भोसले आध्यात्मिक सेना आघाडीचे अध्यक्ष हे त्यांना रामायण आणि महाभारत भेट द्यायला गेले असता पुणे पोलिसांनी त्यांना अडवून पोलीस स्टेशनमध्ये बसवलं. प्रभू रामचंद्रांच्या आदर्शाची, आदर्श मूल्यांची आज गरज असताना SharadPawar केवळ मुसलमानांचं लांगुल चांगुल करायचं म्हणून हिंदूंच्या धर्मग्रंथावरती देखील टीका करायला मागे पुढे पाहत नाहीयेत.